भारतीय नद्या उगमस्थान, मध्यप्रवाह आणि उपनद्या यांचा याच्यावर आधारित रेल्वे ग्रुपमध्ये हमेशा नेहमी करता एक प्रश्न विचारला जातो. उगमस्थान कुठून होतो, त्याची उपनदी कोणती आहे, असे प्रश्न विचारले जातात. तर घेऊन आलो आपण भारतीय नद्या, त्यांच्या उपनद्या, त्यांचं उगमस्थान कोणतं आहे, महत्त्वाच्या नद्या या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत धमाकेदार व्हिडिओ होणार आहे. वही आणि पेन घेऊन बसा, कारण याच्यातले महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला काय करायचे, नोट करायचे आहेत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली नदी आहे गंगा नदी. गंगा नदीचा जो उगमस्थान आहे ही होते गंगोत्री येथून या नदीचा काय आहे उगम होत असतो. आणि ही नदी आहे उत्तराखंड या ठिकाणी काय आहे त्याचं उगमस्थान आहे. उत्तराखंड या राज्यामध्ये काय आहे त्याचं उगमस्थान आहे, हेही लक्षात ठेवा. गंगोत्री या ठिकाणी त्याचं गंगा नदीचं उगम उगमस्थान जे आहे गंगोत्री आहे आणि उत्तराखंड या राज्यातून काय होते ती वाहत असते. त्याचा मध्यम प्रवाह आहे उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि बिहार या तीन राज्यामधून. उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यामध्ये. आणि जाऊन कुठे भेटते तर ही नदी जाऊन भेटते बंगालच्या उपसागराला. कुठे भेटते? बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत असते गंगा नदी. आणि या नदीच्या ज्या उपनद्या आहेत या उपनद्या या ठिकाणी आपण काय करणार आहोत, या ठिकाणी दिलेले आहेत. कोणकोणते आहेत ते बघूया. यमुना, कोणत्या नद्या आहेत? एक यमुना आहे, दुसरी घागरा आहे, तिसरी गंडक आहे, चौथी कोसी आहे, पाचवी सोन आहे, गोमती आहे, दामोदर आहे आणि रूपनारायण. अशा या नद्या या ठिकाणी काय केलेल्या आहेत, दिलेल्या आहेत. तर यमुना, घागरा, गंडक, कोसी, सोन, गोमती, दामोदर आणि रूपनारायण या गंगा नदीच्या उपनद्या आहेत. कुणाच्या उपनद्या आहेत? या सर्व उपनद्या या गंगा नदीच्या काय आहेत, उपनद्या आहेत. कुणाच्या? गंगा नदीच्या काय आहेत, उपनद्या आहेत. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. गंगा नदीचं उगमस्थान हे गंगोत्री हिमनदी हे उत्तराखंडमध्ये आहे, हेही लक्षात ठेवायचं आहे. अतिशय महत्त्वाचा टॉपिक म्हणजे गंगा नदी ही गंगोत्रीमधून हिमनदी आहे आणि ती उत्तराखंडामधून काय होते, वाहते. त्याचा प्रवाह आहे उत्तराखंड, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश आणि बिहार, सॉरी मध्य प्रदेश नाही, उत्तर प्रदेश आणि बिहार याच्यामध्ये. आणि शेवटी जाऊन ते कुठे मिळते, बंगालच्या उपसागरला मिळते. लक्षात आलं? तर स्क्रीनशॉट मारा. त्यानंतरची आहे यमुना नदी. आता बोलणार आहोत आपण यमुना नदीवरती. यमुना नदीचा जो उगमस्थान आहे तो उगमस्थान आहे यमुनोत्रीमधून, गंगाचा गंगोत्रीमधून, पण याचा यमुना नदीचा होतो यमुनोत्रीमधून. आणि याची आहे बंदरपुच्छ पर्वतरांग, हे पण आहे उत्तराखंडमधून. आणि या नदीचा मध्यम प्रवाह आहे तीन राज्य कव्हर करते, कोणकोणते राज्य तर बघा, हरियाणा, दिल्ली आणि उत्तर प्रदेश. हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि या नदीच्या उपनद्या आहेत चंबळ, बेतवा, केन, सिंध आणि टोन्स. या काय आहेत? यमुना नदीच्या उपनद्या आहेत. कोणी जरी तुम्हाला विचारलं तर कोणत्या नदीच्या उपनद्या, यमुना नदीचे काय आहेत? हे उपनद्या आहेत, हे लक्षात ठेवा. यमुना नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत असं जर प्रश्न आला असेल, कुठली एखादी नदी आली असेल यामध्ये, तर चंबळ, बेतवा, केन, सिंध आणि टोन्स या यमुना नदीच्या उपनद्या आहेत. यमुना नदी ही यमुनोत्री या ठिकाणी उगम पावते आणि त्याचं कुठे राहतं, कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड आहे. त्याचा प्रवाह कोणकोणत्या राज्यातून आहे? हरियाणा, दिल्ली आणि उत्तर प्रदेश या राज्यातून आहे. चंबळ, बेतवा, केन, सिंध आणि टोन्स या त्याच्या काय आहेत? उपनद्या आहेत. हेही तुम्हाला काय करायचं आहे? लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी स्क्रीनशॉट तुम्ही मारू शकता. चला पुढच्या नदीकडे वळूया. ब्रह्मपुत्रा नदी. ब्रह्मपुत्रा नदी ही जी नदी आहे ब्रह्मपुत्रा नदी, या नदीचा उगमस्थान आहे चेमायुंगदुंग हिमनदी. ही तिबेटमधून काय होते? वाहत येते. तिबेट हिमनदी चेमायुंगदुंग हे तिचं उगमस्थान आहे. हिचा प्रवाह जो आहे मध्यम प्रवाह अरुणाचल प्रदेश आणि आसाम राज्यातून काय करते? ही वाहते. त्यानंतर हिच्या उपनद्या आहेत. याची पहिली उपनदी आहे तास्ता, सुबनसिरी, मानस, लोहित, दिहांग आणि दिबांग. या काय आहेत? तिच्या उपनद्या आहेत. हे कोणाच्या उपनद्या आहेत? तर हे आहेत ब्रह्मपुत्र या नदीच्या उपनद्या आहेत. ही ब्रह्मपुत्रा नदी आहे, या नदीचे काय आहेत? उपनद्या आहेत. ब्रह्मपुत्रा या नदीच्या काय आहेत? उपनद्या आहेत. चेमायुंगचंग हिमनदी तिबेट, मध्यम प्रवाह अरुणाचल प्रदेश आणि आसाम या राज्यातून तास्ता, सुबनसिरी, मानस, लोहित आणि दिहांग, दिबांग हे सगळ्यात काय आहेत? त्या ब्रह्मपुत्रीच्या उपनद्या आहेत. यानंतरची नदी आहे सिंधू नदी. कोणती नदी आहे? सिंधू नदी. तर सिंधू नदी मानस सरोवर सिंधू उद उन्मद उद्गम या ठिकाणून काय करते? उगम पावते. कोणत्या ठिकाणाहून? सिंधू उद्गम हे तिबेटमध्ये आहे. या तिबेटमधून काय करते? सिंधू नदी उगम पावत असते. त्यानंतर हिचा जो मध्यम प्रवाह आहे तो आहे लडाख आणि पाकिस्तान यामधून. आणि याच्या पाच नद्या आहेत ज्या की उपनद्या आहेत. पंचम पंचनद म्हणतात त्याला. तर हे आहेत पाच नद्या.
पहिली नदी आहे झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज. हा एम पी एस सी देखील क्वेश्चन आलेला होता. झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज या त्याच्या काय आहेत? सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. ती मानस सरोवर मानस सरोवराजवळ सिंधू उद्गम या ठिकाणी काय होते? तिबेटमधून उगम पावते. ही आहे सिंधू नदीची उपनद्या. काय आहेत? सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. जी आपली सिंधू नदी आहे त्या सिंधूच्या नदीच्या उपनद्या आहेत झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज. त्यानंतरची नदी आहे नर्मदा नदी. तर नर्मदा नदी नर्मदा नदीचा उगम होतो अमरकंटक या ठिकाणाहून, अमरकंटक पठाराहून होतो नर्मदा नदीचा उगम. त्यांचा मध्यम प्रवाह आहे मध्य प्रदेश, गुजरात या राज्यातून होतो. आणि याच्या उपनद्या आहेत उपनद्या आहेत हिरे हिरे, तवा, शेर आणि दुधी यांच्या उपनद्या आहेत. हिरे, तवा, शेर आणि दुधी या नर्मदा नदीच्या काय आहेत? उपनद्या आहेत. नर्मदा नदीच्या काय आहेत? उपनद्या आहेत. अमरकंटक पठार याहून काय होतं? याचा उगम होत असतो. याची स्क्रीनशॉट मारू शकता. पुढचा नदी बघूया आपण. पुढची नदी आहे ताप्ती नदी किंवा याला तापी नदी असं म्हणतो. तापी नदीचा उगम उगम होतो सातपुडा पर्वत मलई गाव एम पी मधून. सातपुडा पर्वत मलई गाव एम पी मधून आणि हिचा प्रवाह आहे महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यातून काय होतो, हे प्रवाहित होत असते. आणि या उपनद्या आहेत या राज्याच्या, या नदीच्या उपनद्या या उपनद्या आहेत पांझरा, आनेर, गिरणा आणि भोगवती या त्याच्या उपनद्या आहेत. हे लक्षात ठेवा. ताप्ती नदीच्या उपनद्या आहेत पांझरा, अनेर, गिरणा आणि भोगवती. त्यानंतरची उपनदी आहे गोदावरी नदी. गोदावरीचा उगम होतो त्र्यंबकेश्वर येथून. सगळ्यात महत्त्वाचं बोलतो आपण, गोदावरीचा जो उगम होतो तो त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी होतो. मध्यम प्रवाह आहे तिचा महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. या नदीच्या उपनद्या आहेत प्रवरा, मंजर, पांझरा, पूर्णा, मण्यार आणि प्राणहिता. कोणकोणत्या आहेत नद्या? एक प्रवरा, मंजर, पांझरा, पूर्णा, मण्यार आणि प्राणहिता या आहेत गोदावरी नदीच्या उपनद्या, जे की त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणून काय करते, उगम पावते आणि महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातून काय होऊन प्रवाहित होते. आणि खाली इंद्रावती आणि सबीर या पण त्या ठिकाणी गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत, हे लक्षात ठेवा. गोदावरी नदीच्या उपनद्या प्रवरा, मंजरा, पांझरा, पूर्णा, मण्यार, प्राणहिता, इंद्रावती, सबरी. सगळ्यात महत्त्वाचं उगमस्थान लक्षात ठेवा, गोदावरी नदीचं उगमस्थान आहे त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणाहून. त्यानंतर आहे कृष्णा नदी. कृष्णा नदी, चला कृष्णा नदीचं जे उगमस्थान आहे महाबळेश्वर महाराष्ट्र येथून होतं, लक्षात ठेवा. जी कृष्णा नदी आहे, कृष्णा नदीचं जे उगमस्थान आहे महाबळेश्वर महाराष्ट्र या ठिकाणाहून होतं. मध्यम प्रवाह कर्नाटक आणि तेलंगणा, उगमस्थान महाबळेश्वर महाराष्ट्र येथे आहे. कर्नाटक आणि तेलंगणामधून काय करते, वाहते. आणि या नदीच्या उपनद्या आहेत भीमा, तुंगभद्रा, कोयना, घाटप्रभा आणि मालप्रभा. या काय आहेत, कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. लक्षात ठेवायचं काय, कृष्णा नदीचं उगमस्थान महाबळेश्वर महाराष्ट्र इथून होतं आणि मध्यम प्रवाह आहेत कर्नाटक आणि तेलंगणामध्ये. उपनद्या आहेत भीमा, तुंगभद्रा, कोयना, घाटप्रभा आणि मलप्रभा हे आहेत. अशा पद्धतीने नदी आहेत, स्क्रीनशॉट मारू शकता. त्यानंतर आहे कावेरी नदी. कावेरी नदी ही कर्नाटकमधून उगम पावते तलकावेरी येथून. कावेरी नदी तलकावेरी कर्नाटक येथून काय करते, उगम पावते. आणि कर्नाटक तमिळनाडू यात काय तिचा मध्यम प्रवाह या ठिकाणी आहे. कर्नाटक आणि तमिळनाडू या नदीचे जे उपनदी आहेत त्या उपनदी आहेत हेमावती, शिमशा, भवानी, अमरावती आणि काबिनी या त्याच्या काय आहेत, कावेरी नदीच्या उपनदी आहेत. याचा उगमस्थान आहे तलकावेरी कर्नाटक येथे. त्यानंतरची नदी आहे महानदी. महानदीचं उगमस्थान आहे सिहावा पर्वत छत्तीसगड येथे. महानदीचं उगमस्थान कुठं आहे, सिहावा पर्वत छत्तीसगड येथे. आणि वाहते कुठून प्रवाह आहे तिचा छत्तीसगड आणि ओडिसा याचं उगमस्थान होतं सिहावा पर्वत छत्तीसगड. आणि हिच्या उपनद्या आहेत शिवनाथ, ईब, हसदेव, ओंग आणि तेल. या काय आहेत त्याच्या उपनद्या आहेत कोणकोणत्या, शिवनाथ, ईब, हसदेव, ओंग आणि तेल हे काय आहेत, महानदीच्या उपनद्या आहेत. महानदी ही सिहावा पर्वत छत्तीसगड इथून काय करते, उगम पावते आणि तिच्या उपनद्या शिवनाथ, ईब, हसदेव, ओंग आणि तेल हे आहेत. लक्षात ठेवायचं आहे, रट्टा मारायचा आहे, पाठ करायचं आहे. त्यानंतर आहे साबरमती. साबरमती ही नदी साबरमतीचं उगमस्थान आहे अरवली पर्वत राजस्थान येथून. साबरमती कुठं उगम पावते? अरवली जे पर्वत आहे राजस्थान यातून काय करते ती उगम पावत असते. आणि मध्यम प्रवाहीचा गुजरातमधून आहे, मध्यम प्रवाह गुजरात. आणि हिच्या उपनद्या आहेत तीन, वाकळ, हरणी आणि हातमाली. वाकळ, हरणी आणि हातमली या तीन काय आहेत त्याच्या उपनद्या, वाकळ, हरणी आणि हातमली. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं साबरमती अशीच माहिती आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, छोटंसं कमेंट करायला विसरू नका. Thank you.